Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. सरेगाव ते मुदखेड जाणाऱ्या रोडवर चिखलांचे साम्राज्य. भोकर मतदारसंघात रस्त्यांची दुरावस्था तर आमदार झोपेत. मुदखेड तालुक्यातील सध्याची परिस्थिती बघितली तर सरेगाव ते मुदखेड रोडवर जाणाऱ्या रोडवर चिखलांचे साम्राज्य निर्माण झाले आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील लोकांची पंचायत होत आहे. गावाच्या बाहेर जात येत नसल्यामुळे शेतकरी, दूध उत्पादक, व्यापारी यांना मोठे नुकसानाला सामोरे जावे लागत आहे. अधिकारी व आमदार खासदार यांनी सुद्धा दखल घेत नाहीत, कोणी जातीने सुद्धा लक्ष देऊन बघत नाहीत. तसेच रुग्णालय जाण्यासाठी मार्ग नाही तर कसे होणार? लहान बालकांचे, गरोदर मातेचे, वयोवृद्ध लोकांचे दवाखान्यात जाता येत नाही. त्यामुळे सरेगाव वाशी यांच्या चिंता निर्माण झाली आहे. या भागातील लोकांना अशा भयानक परिस्थितीचा सामना करावा लागत आहे. आमदार श्री जयाताई चव्हाण झोपेत आहेत का, असे सरेगाव वाशी यांनी सांगितले. निवेदनावर निवेदन सुद्धा कामे मार्गी लागत नाहीत. आमदार श्री जयाताई चव्हाण लक्ष देऊन विकास कामे करतील का? मुदखेड तालुक्यातील रस्त्यांची दुरवस्था झाली आहे तरी सर्व कामे मार्गी लागतील का, असे ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या वतीने बोलले जात आहे. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
आज मी मुदखेड तालुक्यातील सरेगाव येथून बोलत आहे. बघा, ही आमची अवस्था अतिशय
गाड्याचे डंपर काढून गाड्या न्यावं लागल्यात बघा.
पायानं सुद्धा चलायची वेळ नाही. काय झालं तुम्हाला?
काय झालं बा, आमच्या गाडीचं सगळं चिकुल अडकून पडलं आणि काय व्हायचं आहे?
कशामुळे चिखल अडकला?
काय व्हायचं आहे? गुत्तेदार कुठं माय जाऊन गेले की गुत्तेदारांच्या कामचं सोंग करून टाकून दिलं.
हं.
अशा पद्धतीचे
असे गुत्तेदार लोक कामाला भेटले तरी काय इलाज आहे आपल्याला?
अहो, गिट्टीवर आकड माती आणून टाकून दिली काय?
आणि गावातले कार्यकर्ते चुप बसले घरामध्ये आपापले. आता आता बाहेर कोण निघणार आले गाड्या घेऊन? परेशानी आमची व्हायले, दूधवाल्याची, आमच्या धंदेवाल्याची.
अं, कार्यकर्त्याचं काय काम आहे आता इथं?
जगा कसं जगायचे आता?
त्याने सांगायला पाहिजे ना कार्यकर्त्यानं.
आता घराच्या बाहेर निघणार आली, घरात भेटले सगळे. आता बाहेर रोडवर कोण येणार आहे?
हम्म.
वाट चांगली झाली बरं मग निघतात गाड्या घेऊन बाहेर. मग आता आपल्याला घरात बसायला जमते काय?
हम्म, हम्म. जमत.
बरं काय.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. हे बघा, निवघा ते मुदखेड जाणारा रोड, या रोडला दोन वर्षापासून निधी येऊन निधी येऊन ते निधी कुठे गेला आतापर्यंत काय त्याचा काही कळालंच नाही. कारण पुलाचं काम आतापर्यंत हे मार्गी लागलेच नाही. या रस्त्यावर इथे पूल आहे, हे पुलाचं काम मार्गीच लागले नाही. आता समजणार नाही की भोकर मतदारसंघामध्ये विकास व्हायला की भकास व्हायला आहे. आतापर्यंत हे लक्षात आलं नाही. कारण विकासाच्या नावाखाली मोठा बोंबाटा बोंबाटा करत सुटता श्रीजयाताई, माननीय श्रीजयाताई चव्हाण. तर सध्याची परिस्थिती बघितली तर विकास झालाच नाही, विकासाच्या नावाखाली मोठा भकासच झालेला आहे. कारण खूप दिवसापासून ह्या रस्त्याचं काम मार्गी लागलंच नाही ला पुन्हा लागेल का नाही आणि आतापर्यंत याचा काय सोक्षमोक्ष लागलाच नाही.